नमस्कार, Mehetre's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला लसणाच्या पातीची चटणी कशी बनवायची ती दाखवणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. इथे मी साहित्य सांगते. लसणाची पात घेतली आहे, दहा बारा हिरव्या मिरच्या घेतल्यात, हिंग घेतलंय, जिरे घेतले, मीठ घेतले चवीनुसार आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे आणि लिंब अर्धा लिंबू घेतला आहे लिंबाचा रस घालण्यासाठी आणि फोडणीकरिता तेल घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण हिरव्या मिरच्या मिक्सरमधून काढून घेऊया. हिरव्या मिरच्या, लसणाची पात आणि मीठ. लसणाची पात या मिक्सरच्या भांड्यामध्ये अशी कट करून घालून घेऊया. जर अखंड टाकली तर मिक्सरच्या भांड्यालाच ती लटकून राहते, त्यामुळे थोडी कट करूनच घालायची. ही खूप कोवळी नाही आहे, थोडी अशी मोठी झालेली कांद्याची पात, तशी मला मार्केटमध्ये मिळाली म्हणून मी आणलेली आहे. तर यामध्ये अशा प्रकारे आपण बारीक चिरून घालून घेऊ. मध्ये आपण ही कोथिंबीरसुद्धा वाटायला घ्यायची आणि चवीनुसार मीठ घेऊया. आणि आता हे सर्व मी मिश्रण मिक्सरच्या मिक्सरमधून फिरवून घेते. इथे आपण पाहू शकता मिक्सरमधून मी ही मिरची का हे लसणाची पात काढली आहे. हे बघा, मस्त पेस्ट झाली. थोडी निबर असल्यामुळे थोडंसं मला किंचित म्हणजे साधारण हे चमचे तीन चमचे असं पाणी घातलं आणि मिक्सरमधून मी बारीक करून घेतली, तर अशी झालेली आहे. आता आपण याला थोडी हिंगाची फोडणी देऊन घेऊ. इथे मी गॅस पेटवला आहे, गॅसवर कढई ठेवली आहे. आता यामध्ये मी आता फोडणी कशी करायची ती दाखवते. या चटणीचं असं वैशिष्ट्य आहे, तुम्ही जर ही चटणी अशाच प्रकारे जर खाल्ली तरी चालू शकतं, नाहीतर आता मी ही फोडणी करते म्हणजे दोन तीन दिवस चांगली ही टिकते आणि जर अशीच ठेवली तर ही चटणी टिकत नाही, म्हणून थोडी फोडणी करून घेऊया. यामध्ये आपण थोडंसं तेल घालूया.
यामध्ये आपण जिरे घालून घेऊया, तसंच हिंग पण घालून घेऊ. गॅस थोडा बारीक बारीक ठेवायचा. जिरे मस्त तडतडले आहेत. आता आपण यामध्ये ही चटणी घालूया. जर तुम्हाला हवं असेल तर यामध्ये तुम्ही शेंगदाणेसुद्धा ॲड करू शकता. शेंगदाणे बारीक करून घेऊ शकता याच्यामध्ये. मिक्सरमध्ये सुंदर कलर आला आहे, मस्त हिरवा सुगंध पण खूप छान येतोय, एकदम मस्त चवीला. हे आता हे बघा, थोडी फोडणी केली ती मी आणि थोडंसं परतून घ्यायचं, खूप परतायचं नाही. यामधला जो रस आहे तो रस तसाच राहिला पाहिजे आणि त्यामुळे ती चव पण त्याची टिकून राहते. ॲक्च्युली फोडणी नाही केली तरी चालेल, पण मी नेहमी करत असते, कारण की जिरे असतात त्याला आणि हिंगाची फोडणी केली की ते ह्या चव लो चटणीची चव आणखी वाढते आणि टिकते सुद्धा. तर अशा प्रकारे ही चटणी आता तयार आहे. हिला खूप शिजवायची नाही आणि खूप परतायची पण नाही, कोरडी करायची नाही. अशा प्रकारे ही झाली, म्हणजे साधारण फोडणीच करायची फक्त थोड थोडक्यात. हं चटणी तयार आहे. आता आपण हा गॅस बंद करूया आणि हा लिंबू जो घेतलेला आहे हा लिंबू यामध्ये पिळून घेऊ. एकदम सुंदर अशी चटणी मस्त चवीला तयार आहे. आपण आता एका वाटीमध्ये सर्व करूया. अशा प्रकारे आपली लसणाच्या पातीची चटणी तयार आहे. तेलाची फोडणी दिल्यामुळे ह्याला चांगली चमक आलेली आहे, आपण पाहू शकता. अशा प्रकारे आपली लसणाची त पातीची चटणी तयार आहे. सुंदर असा हिरवा कलर आलेला आहे. जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सुद्धा मला कळवायला विसरू नका. धन्यवाद.